वन परिक्षेत्र तळोदा मेवासी वन विभाग दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी आदिवासी सांस्कृतिक भवन तळोदा येथे मेवासी वन विभाग तळोदा यांच्या वतीने मानव व वन्यजीव संघर्ष जनजागृती विषयक 2 दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे व उद्घाटक म्हणून श्री आमदार राजेशदादा पाडवी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपवनरक्षक श्री लक्ष्मण पाटील. प्रारंभी वन परिक्षेत्र अधिकारी तळोदा श्री शांतनू सोनवणे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व कार्यशाळेच्या उद्दिष्टांची सविस्तर माहिती उपस्थितांसमोर मांडली. यानंतर सहाय्यक वनरक्षक श्री संजय पवार यांनी कार्यशाळेच्या आयोजनामागील उद्देश, मानव बिबट संघर्ष निवारणासाठी वन विभागाचे सुरू केलेले विविध प्रयत्न तसेच या कार्यामध्ये लोकसहभागाचे महत्त्व विशद केले. या प्रसंगी आमदार महोदयांनी जन व वन या संकल्पनेवर सखोल आणि अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केले. त्यांनी वने व लोक यांच्यातील सहअस्तित्वाची आवश्यकता विशद करताना सातपुडा जंगल क्षेत्रातील CFR community forest research क्षेत्रामध्ये स्थानिक ग्रामस्थांच्या सहभागातून व्यापक वृक्षारोपण मोहीम राबवण्याबाबत जिल्हाधिकारी महोदय व पालकमंत्री यांच्याशी सल्लामसलत करून पुढील कार्यवाही करण्याचे सुचविले. या कार्यशाळेमध्ये प्रशिक्षणासाठी डॉक्टर स्वप्नील सोनवणे अमरावती, श्री पंकज बांडाबुचे पुणे यांनी प्रमुख वक्ते म्हणून उपस्थितांना मार्गदर्शन केले.